समाजातील वंचित घटकांसाठी कार्य करणाऱ्या संस्थांना एकत्र आणून दानशूर नागरिकांना सामाजिक ऋण फेडण्याची संधी देणारा उत्सव दानाचा हा उपक्रम यावर्षीही साकव फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात आला आहे. या उपक्रमाअंतर्गत यंदा दहा सामाजिक संस्थांची निवड करण्यात आली आहे. डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहात दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले असणार आहे. दोन दिवसात संस्थांचे कार्य, गरजा व प्रकल्पांची माहिती नागरिकांना दिली जाणार आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन शनिवारी सकाळी दहा वाजता सामाजिक समरसतेचे पुरस्कर्ते या प्रदर्शनाचे उद्घाटन शनिवारी सकाळी दहा वाजता सामाजिक समरसतेचे पुरस्कर्ते पद्मश्री भिकू रामजी इदाते यांच्या हस्ते व राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त राष्ट्रीय भारुडकार चंदाताई तिवाडी, पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. या सामाजिक ऋण फेडणाऱ्या उत्सव दानाचा या कार्यक्रमाला समस्त सोलापूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा व आपली सामाजिक बांधिलकी जोपासून या कार्यक्रमाच्या माध्यमातून सामाजिक ऋण फेडावे, तसेच नवीन वर्षाची सुरुवात या सामाजिक संस्थांच्या सोबतीने अनोख्या पद्धतीने करावे, असे आवाहन साकव फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर जगदीश पाटील यांनी केले.